मी कु.वीरअहिल्या मिथुन आटोळे, इयत्ता चौथी अ ची विद्यार्थिनी. अर्थातच आपणासमोर एक नाट्यछटा सादर करीत आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव मला पावसात जाऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजून मला चिंब चिंब होऊ दे. काय म्हणतेस आई? अजिबात पावसात जायचं नाही, परीक्षा आहे. असं काय करतेस गाई? जाऊ दे ना मला पावसात. किती मज्जा येते पावसात भिजायला. किती मज्जा येते पावसात भिजायला. ती बघ, कॉलनीतली सगळी मुलं भिजतात, तू मात्र मला भिजू देत नाही. ए आई, जाऊ दे ना फक्त आजचाच दिवस. ए आई, जाऊ दे ना फक्त आजचाच दिवस, जाऊ दे मला भिजायला. काय अगं, परीक्षा आली तर करीन ना मी अभ्यास. घरी आले की लगेच अभ्यासाला बसीन. खरंच गॉड प्रॉमिस, नक्की करून टाकीन मी सगळा अभ्यास. नाही केला तर मला उपाशी. पण प्लीज जाऊ दे ना मला पाऊस, पण प्लीज जाऊ दे ना मला पावसात. अगं मज्जा म्हणून काय विचारतेस? खूप खूप मज्जा येते पावसात भिजायला. सगळीकडे तळे साचले आहेत. आम्ही कागदाच्या नावा करून पाण्यात सोडतो. अगं त्या मला सगळे मित्रमैत्रिणी बोलावत आहेत, त्यांच्या आई त्यांना कुठे अडवते? तू मात्र नेहमी तसं करतेस. तू अशा आहेस ना. ए आई, जाऊ दे ना मला जाऊ दे ना मला पावसात. अगं अगं नाही मला सर्दी होणार. मी घरी आल्यावर गरमागरम दूध पेन. ना वाटलं तर औषध सुद्धा घेईन, पण प्लीज जाऊ दे ना मला पावसात. अगं इतकी मज्जा येते. सगळे पक्षी इकडे तिकडे आनंदाने उडतायत, प्राणी उड्या मारतायत. मोराने छानसा पिसारा फुलून नाचायला सुरुवात केली आहे. आम्ही सुद्धा एकमेकांच्या अंगावर पाणी उडवतो, नाचतोय, आरडाओरडा करतोय. मध्ये कुणाची तरी पाली छान इंद्रधनुष्य दिसतोय. ए आई, जाऊ दे ना मला पावसात, प्लीज जाऊ दे ना मला पावसात. काय म्हणतेस? बाबा रागवतील. मग तू समजाव ना त्यांना, तुझं ते सगळं ऐकतात ना. आणि घरी येताना ते सुद्धा भिजतील या पावसात, त्यांना सुद्धा मजा वाटेल. ए खरंच जाऊ दे ना मला आई पावसात. आजचा दिवस प्लीज, आजचा दिवस जाऊ दे ना. आई बघ ना, गीता आहे, लक्ष्मी आहे, श्रद्धा सुद्धा आहे, आणखी कितीतरी मुली आहेत. आई बाय, मी चालले पावसात. नाही नाही, मी चालले पावसात पावसात. मग थांब, नाहीतर असं कर, मला रेनकोट दे, म्हणजे मी भिजणार नाही, पण खूप मजा करता येईल पावसात.
पण अगं, कितीतरी लोक मुद्दाम पावसात भिजायचं म्हणून ट्रिपला जातात. ए जाऊ दे ना गं आई, प्लीज जाऊ दे ना. काय म्हणालीस आई? जा एकदाची. Thank you आई. किती माझी आई छान. अच्छा आई, बाय बाय, टाटा. आलेच मी, चालले रे पावसात भिजायला. धन्यवाद.